नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा एपिसोड. तर एपिसोडच्या सुरुवातीला इथे रम्या फोटो चिटकून काही होणार नाही असा रम्या विचार करते आणि म्हणते आधी नंदिनीला पार्थच्या मनातून कायमचं उतरवायला हवं आणि मगच पुढे काहीतरी होईल असं तिची चाललंय. काव्या जिद्दीने डिवोर्स घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, पण नंदिनी तिचं काय? नंदिनी आणि जीवाचं डिवोर्स होता कामा नये. या सगळ्यांनी जर एकमेकांना डिवोर्स दिला तर माझं नुकसान होऊ शकतं असं रम्याच्या मनामध्ये विचार चाललाय. आणि पार्थ आणि नंदिनी पुन्हा एकत्र येऊ शकतात ही आशासुद्धा तिला इथे दिसते आणि ते मी होऊ देणार नाही असं तिथे म्हणतीये. म्हणून ती आता पार्थशी बोलायला आली आहे, कारण पार्थ तिथे काम करतोय. बघ, रम्याच्या मनात जे काही आहे ते म्हणजे नंदिनीविषयी विष कालवायचा प्रयत्न जो काही आता रम्या करणार आहे पार्थच्या मनात तो सक्सेसफुल होतोय का ते बघूया. तर इकडे बघा, हा पार्थ, बऱ्याच दिवसांनी मी तुला काम करताना बघते, go good you are back असं म्हणून तिथे म्हणते. तर पार्थ म्हणतो की हो, बरीच कामं पेंडिंग आहेत आणि त्यात आज संध्याकाळी असं म्हणून तो गप्प बसतो. तर लगेच रम्या म्हणते मोहित्यांच्या घरी जायचं आहे ना आज तुम्हाला दोघांना असं म्हणून. आणि मग आता हीच संधी शोधते बरं का ती रम्या बोलण्यासाठी. आणि ती म्हणते पार्थ अरे तुझ्या हातात नंदिनीबरोबर झालेल्या एंगेजमेंटची अंगठी आहे असं म्हणून हात त्याचा अगदी हातात घेऊन ती अंगठी दाखवते. आणि प्रेक्षकांनो इथे बघा, हा पार्थला ते सगळं आठवतं की त्या दोघांची एंगेजमेंट कशी झाली होती, किती सगळे आनंदात होते, खुश होते. हे सगळे प्रसंग इथे पार्थला आता आठवत आहेत की एंगेजमेंट कशी झाली होती त्यावेळी. ते लगेच रम्या म्हणते त्याच्याकडे बघून, आठवण अजून जपून ठेवलीस म्हणजे अजून तू जे झालंय ते स्वीकारलं नाहीयेस, पण ती नंदिनी बघ, तिने बघ सगळं सहज स्वीकारलंय, तिने तर सगळ्यांसमोर सांगून सुद्धा टाकलंय की मी हे लग्न मोडणार नाही म्हणून. आठवतंय ना तुला असं म्हणून विचारते मुद्दामून ती पार्थला आता. आणि मग प्रेक्षकांनो पार्थला तो फ्लॅशबॅकचा सीन आठवतोय, कारण काव्या नंदिनीला सांगत असते की ताई आपण डिवोर्स घेऊन मोकळे होऊ. तर इकडे नंदिनी तिला म्हणते की नाही, जेव्हा संपूर्ण समाज माझ्या विरोधात होता तेव्हा फक्त जीवाने माझ्या डोक्यावर विश्वासाने हात ठेवलाय आणि हा विश्वास माझ्यासाठी आजन्म पुरेसा आहे वगैरे, आणि म्हणून जोपर्यंत जीवा स्वतःहून माझ्याकडे घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही, हे जे काही म्हटलेलं असतं ते सगळं इथे आठवतं. आणि मग पार्थ म्हणतो की त्यांना जे हवंय ते त्या करू शकतात आणि तो निघून जात असतो. तोपर्यंत का रम्या त्याला अडवते आणि म्हणते अरे तिला जे हवंय तेच तिनं केलंय, तुझ्या लहान भावाशी लग्न केलंय तिने असं म्हणून ती सांगते. आणि पुढे म्हणते की मला तर नवलच वाटतं या मुलीचं, म्हणजे बघ ना, म्हणजे या लग्नामुळे घरात सगळ्यांना किती त्रास होतोय, ती काव्या सगळ्यांशी हाडतूड करून वागतीये, बिचारा जीवा सगळ्यांमध्ये असून नसल्यासारखा असतो. आणि तिचं बघ म्हणजे ती असा अंदाज घेत घेत बोलतीये हा. आणि मग पुढे म्हणते इथे तू किती मेंटली डिस्टर्ब आहेस असं पुढे सांगते आणि म्हणते पण ती नंदिनी बघ ना घरामध्ये काय किती कॅज्युअली वावरतीये, देवासमोर दिवा काय लावतीये, सकाळी उठून सगळ्यांसाठी नाश्ता काय बनवतीये आणि जेवण काय करते. इतकंच नाही पार्थ, अरे तुझ्या आणि काव्याच्या पाया पडायला सांगितलं तर तेव्हा तेव्हा मागे सुद्धा राहिली नाही ती, तेव्हा तिने ते सुद्धा केलं.
माणूस आहे की कोण आहे, काहीच कसा फरक पडत नाही असं रम्या म्हणते. आणि पार्थ तरी पण निघून जात असतो आणि ती अडवते त्याला आणि म्हणते मला कळतंय तुला त्रास होतोय, अरे पण तू त्या नंदिनीसाठी त्रास करून घेऊन काय उपयोग आहे असे प्रश्न विचारते आणि म्हणते she doesn't care about you असं म्हणून आता विष कालवायचा प्रयत्न करते बघा. आणि मग पुढे म्हणते बघ ना पार्थ, किती सहज तिने तुझ्या लहान भावाशी लग्न केलंय, हेच करायचं होतं तिला तर तुझ्याशी लग्नाचं नाटक का केलं तिने? म्हणे त्या दीपकने किडनॅप केलं होतं, काय माहीत खरं काय खरंच किडनॅप केलं होतं की हीच त्याचा हात धरून पळून गेली होती ते. आता प्रेक्षकांना पुढे मज्जा येणार आहे. तर रम्या पुढे म्हणते ती ना संस्कारी असल्याचं नाटक करते पार्थ, ॲक्च्युली ती एक चेप आणि कॅरेक्टरलेस मुलगी आहे. आणि तोपर्यंत आता पार्थ ओरडतोय शटाप असं म्हणून रम्याचा डाव रम्यावरच उलटलाय. हा पार्थ चिडून म्हणतो जस्ट शटाप असं सांगतो तिला आणि म्हणतो लग्नामध्ये काय झालं होतं तुला काही माहिती नाही आहे, त्यामुळे नंदिनीबद्दल एक वाईट शब्द बोलायचा नाही आहेस तू, कळलं त्या खूप असं म्हणतो आणि गप्प बसतो बरं का. आणि रम्याचा असा राग राग करतोय तो आणि बोलता बोलता थांबतो पार्थ आणि बघतो रम्याकडे आणि तिथनं निघून जातो रागावून. रम्याला ओरडलाय तो, खरं रम्या खुश झाली थोड्यासाठी का होईना आणि म्हणते आत्ता तू माझ्यासाठी चिडलायस पार्थ, पण हळूहळू माझं म्हणणं तुला पटेल, मग तू पुढे जाऊन स्वतः नंदिनीला नाही तर मलाच निवडशील असं आणि खुनशी म्हणते ती मनातल्या मनात आणि हसतीये. बघूया रम्याचा या प्लॅन सक्सेसफुल होतोय का. तर इकडे आरुषी म्हणते काय गंमत आहे ना, मी काय मॅनिफेस्ट केलं होतं की मला एकटीची रूम मिळेल म्हणून, पण म्हणजे आता मला एकटीची बेडरूम मिळाली आहे, पण मला खूप एकटं वाटतंय असं ती आता सांगते नंदिनीला. आणि या सगळींचं बोलणं तिकडे काव्य ऐकते आणि एकदम म्हणते तुमच्या बेडरूम्स कशा आहेत असा प्रश्न विचारते आणि एकदम काव्या चिडून म्हणते दुसरा काही टॉपिक नाही आहे का तुझ्याकडे बोलायला, नसेल तर गप्प बस असं म्हणून बिचारी काव्या. मग आरुषी म्हणते ए ताई हिचं काय आहे, मी फक्त विचारते ही अशी का बोलते वगैरे असं. तर नंदिनी म्हणते बरं जाऊ दे, हे बघ ते सोड, आपण गप्पा मारूया, बोल तू असं म्हणून आरुषीला समजावते आणि म्हणते बरं ताई मला सांग तो जीवा कसा आहे असा प्रश्न आता तिनं विचारलाय बरं का नंदिनीला. आणि आता काव्याचा म्हणजे असं जीव खालीवर होतोय, तुमचं काही असं बोलणं झालं का असं आरुषी विचारते. आणि मग म्हणते नाही आत्तापर्यंत पार्थ जिजूंशीच गप्पा मारल्या आहेत ना, त्यामुळे मला जीवा कसा आहे ते माहिती नाही, म्हणजे जीवा तसा चांगलाच वाटतो तो असं इथे आरुषी म्हणते. आणि पुढे लग्नात त्याने जे काही केलं त्यासाठी खरंच हॅट्स ऑफ असं म्हणते ती. आणि नंदिनी हसती आणि जीव काव्या तिकडे असं जीव वरखाली होतोय तिचा. तर नंदिनी पुढे म्हणते हे मात्र खरं आहे, म्हणजे लग्नाआधी कधी बोलले नाही मी जीवाशी, पण लग्नात त्यांनी जे काही केलंय त्या एका गोष्टीमुळे ना त्यांच्याबद्दल रिस्पेक्टच वाढलाय माझा असं म्हणून सांगते. आणि काव्या परत अशी म्हणजे वेगळ्या इमोशनमध्ये जाते. नंदिनी पुढे म्हणते कसं आहे ना कुठल्याही नात्याची सुरुवात ही रिस्पेक्टनेच होते असं सांगते. आणि म्हणते आरुषी चला चांगलं आहे, तुझं टेन्शन नाही आहे, टेन्शन तर दुसऱ्या कोणाचं तरी येते. आता चेष्टा करायच्या मूडमध्ये आहे बरं का, पण म्हणते कसं जमवून घेणार आहे त्यांचं त्यांनाच माहिती असं म्हणते. आणि आता एकदम तिचं हे बोलणं ऐकून ना you just shut up Arushi असं म्हणत काव्या चिडून उठते आणि म्हणते अगं आपलं वय काय, आपण बोलतोय काय याचं भान ठेवावं जरा असं म्हणून आता ओरडूनच बोलायला लागते. आणि ते ज्या गोष्टीची आपल्याला अक्कलच नाही आहे त्या गोष्टीबद्दल देवाने आपल्याला तोंड दिलंय म्हणून बोलतच सुटायचं का असं ते विचारते. आणि ते समोरच्याची अवस्था बघायची आधी. तर आरुषी ते बोलायचा प्रयत्न करत असते, खरा काव्याचा चिडलेला चेहरा बघा प्रेक्षकांनो कसा झाला. आरुषी म्हणते मी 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 मी, तर इकडे या काव्या म्हणते एखाद्याला मदत करायची जर म्हणजे आपण मदत करू शकत नसलो ना तर त्याची चेष्टा करायची नसते आरू. तर इथे आरुषी म्हणते मी मस्करी, अगं मस्करी करत होतीस हो ना आरुषी, माझं लग्न मस्करीचा विषय नाही असं काव्या म्हणते, लक्षात ठेव पुढे सांगते तिला. आणि मग पुढे म्हणते तू करतेस का लग्न, आ करतेस असं म्हणून चिडून विचारते. बिचारी आरुषी भेदरले, बघतेस का मी जे काही बघते ते असं विचारते काव्या इथे, जमणार आहे का तुला असं परत म्हणते ती. नंदिनी तेवढ्यात म्हणते काव्या तू आधी शांत हो, पण काव्या काही शांत व्हायला तयार नाहीये. तू काय बोलतेस हे कळतंय मला असं नंदिनी म्हणते काव्याला. अगं पण ती बोलता बोलता बोलून गेली, ती लहान आहे, ती लहान आपण सगळेच असतो ग असं म्हणून आता काव्या म्हणते. आणि मग अचानक एक दिवस आपल्याला नशीब आपलं मोठं करतं, एक दिवस येऊन आपल्यातला इनोसन्स मारून टाकतं, आपल्याला हवं ते आपल्याकडून विस्कावून घेतं आणि आपल्याला जे नको आहे ते थोपवलं जातं, त्याला म्हणतात लग्न असं म्हणते काव्या इकडे. आणि म्हणते करायचंय का तुला लग्न असं म्हणून आरुषीला जोरात ओरडून विचारते आणि म्हणते करणार आहेस. आणि मग आरुषी म्हणते लग्न झाल्यानंतर माणसं जर का अशी बदलत असतील ना तर मला कधीच नाही करायचं आहे लग्न असं म्हणते. आणि ती तिकडनं रूममधनं धुमसत म्हणजे रडत रडतच बाहेर येते. तर नंदिनी म्हणत असते आरू ऐक ना बाळा, पण ती काही ऐकायच्या मनस्थितीत नाही. आरूसुद्धा निघून गेले. आणि आता काव्याला नंदिनी बोलत असते तर नंदिनीचं काव्या ऐकूनच इकडे काव्या पाठ करून उभी राहते तिच्याकडे. ह्या दोघी बहिणीमधला दुरावा लवकरात लवकर संपू देत. तर मानिनीचं काय चाललंय बघूया. मानिनी इथे मिठाईच्या पिशव्या भरते आणि इकडे तोपर्यंत आता अहो लग्नातली मिठाई असं म्हणतात. आणि मग ते म्हणते अहो लग्नातली काय, आता मागवली आहे मिठाई, मुलं पहिल्यांदा सासरी जात आहेत म्हणून मी पाठवली, म्हणजे मोहित्यांकडे मिठाई न्यायला नको असं म्हणून. बरं पण आपल्यासाठी काही घरीसुद्धा मागवली आहेस ना असं विचारतात ते. तुम्हाला कशाला हवी आहे मिठाई असं म्हणून, म्हणजे काय आपल्याला बॉर्डरलाईन शुगर डिटेक्ट झाली की नाही, त्यामुळे तुम्ही आता मिठाईच्या मोहात पडू नका हां असं मानिनी सांगते. आणि म्हणते बरं बरं ठीक आहे म्हणतात ते. बरं तोपर्यंत आता जीवा पार्थ आलेला आहे तिकडनं. तर ना मानिनी सांगते उद्या तुमच्यासाठी गोडी कमी गोडाचा शिरा करते, पार्थ आलास मिठाई आली आहे मोहित्यांसाठी असं म्हणून देशमुखांकडून आणली आहे असं सांगा असं म्हणते पुढे. आणि धनंजय भाऊजींच्या हातातच दे वगैरे अशा सूचना दिल्या जातात. काही नाही रे तिकडे जा मस्तपैकी जेवा पोटभर, छान गप्पा मारा, येताना आपापल्या बायकांना घेऊन या असं. आता जीवा पण तिथे आलाय आणि सगळे असं म्हणजे चौघंजण एक तसं मला छान दिसताय दोघंही असं कौतुक करतात. तिकडे मानिनी आणि विक्रम दोघं एकमेकांकडे बघतात पण बोलत काही नाही आहेत. चला चला मिठाई घ्या आणि निघा, उशीर होईल. आणि तोपर्यंत जीवा म्हणतो मी याच्यासोबत नाही जाणार आहे असं आता त्याने म्हटलेलं आहे पार्थकडे बघून. तर मानिनी म्हणते जीवा आपलं बोलणं झालंय ना असं समजूतीच्या स्वरात बोलायचा प्रयत्न करत असते प्लीज. आणि मग इकडे जीवा म्हणतो मी जायला तयार आहे पण मी ह्याच्यासोबत नाही जाणार आहे असं म्हणून सांगतो. आणि मग बाबा चिडतात आणि विक्रम म्हणजे ते म्हणतात याच्यासोबत नाही जाणार म्हणजे अरे एका घरातले भाऊ भाऊ आहात ना दोघेही आणि असं काय करताय, मग याच्यासोबत जाणार नाही म्हणजे काय म्हणतोस तू असं इथे विचारतात. आणि मग मानिनी पण म्हणते आता एका घरातून दोघं वेगवेगळे जाणार आहात, बरं दिसतं का ते वगैरे असे प्रश्न विचारले जातात. काय चाललंय तुमचं असं म्हणून. तर पार्थ असं म्हणतो आणि पार्थला विचारल्यानंतर इकडे पिशवी तरी घेतात, चल चल पिशवी घे असं म्हणून दिली जाते. पार्थ तरी पिशवी घेतोय, आता बघू जीवा असं म्हणून मानिनी पण हाक मारतात. तर जीवा काय करतो बघा प्रेक्षकांनो, जीवा काहीच रिॲक्ट करत नाही, नुसता उभा राहतोय. तर मानिनी म्हणते आता मी 3 आकडे मोजणार आहे आणि 3 मोजायच्या आत तुम्ही दोघांनी इथून जायचं एकत्र असं आणि सांगते. आणि बघा प्रेक्षकांनो आता लहान मुलांना कसं करतात तसं केलं, 1 2 असं म्हणते. तोपर्यंत बघू आता जीवा काय करतोय. 2 आकडा झालेला आहे तरी पण गप्पच आहे जीवा तिथे उभा. आणि आता प्रेक्षकांनो जीवा बघतोय पार्थकडे आणि निघून जातो एकटाच पुढे आणि लगेच पार्थसुद्धा त्याच्या मागणं जातो. मानिनी पार्थजवळ जाते आणि म्हणते पार्थ जीवा लहान आहे, अल्लड आहे, माहिती आहे ना आपल्याला, तो सांभाळून घे ना जरा असं म्हणून आता अपेक्षा करते. म्हणजे अपेक्षा मोठ्यांकडनंच कशी केली जाते बघा प्रेक्षकांनो, जी समजूतदार आहेत त्यांच्याकडनंच परत इथे अपेक्षा केली जाते. पार्थ असं जे मान डोलावतो आणि तो सुद्धा निघून जातो. आणि आता बघूया काय होतंय तिकडे गेल्यानंतर नेमकं काय काय बघायला मिळणार. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हां, ती दोघं निघून गेल्यानंतर मानिनी म्हणते विक्रमला की अशी दोघं लहानपणी सुद्धा भांडली नव्हती. मग विक्रम म्हणतात म्हणूनच आत्ता भांडतायत, कळतंय ना तुला असं म्हणून सांगतात. पुढे आणि म्हणतात अगं बरं ठीक आहे ठीक आहे, होईल सगळं नीट, हळूहळू हा सगळा गुंता सुटेल असं समजावतात. आणि हे लग्नसुद्धा हळूहळू ॲक्सेप्ट करतील मुलं, या मुलीसुद्धा गेल्यात ना माहेरी, बघ बघ तू कसं असं येतील, त्या शाण्या आहेत त्यापेक्षा शाण्या होऊन येतील. मग मानिनी म्हणतात जे शाणी आहेत ते शाण्यासारखेच वागतायत, पण जे शाणे नाही आहे त्यांचं काय असं म्हणून विचारते. म्हणजेच जीवा आणि काव्याबद्दल बोलते ती. पार्थ आणि नंदिनीची काळजी नाही आहे तर जीवा आणि काव्याची काळजी आहे. दोघेही तितकेच हट्टी आहेत. देवा सगळं नीट होऊ दे रे बाबा असं म्हणून प्रार्थना करते आणि तिच्या या प्रार्थनेनंतर विक्रम तिला धीर देत आहेत. खरंच सगळं विचित्र परिस्थिती आणि समजूतदारपणा असा कळस आहे बरं का प्रेक्षकांनो. तर आईकडे स्वयंपाक करते आणि तिकडे आता नंदिनी आली आणि म्हणते बाई बाई एवढे पदार्थ केलेत, म्हणजे प्रत्येक ती भांडं उघडून बघते आणि म्हणते मी काही मदत करू का वगैरे विचारते.
तर आई म्हणते, अगं जावई बापू पहिल्यांदाच घरी येणार आहेत ना, खास बेत नको का करायला? मग नंदिनी म्हणते, बरं एकटीच करत बसली आहेस आणि मी मदत करते तुला, मला सांगायचंच ना, मी काहीतरी मदत केली असती, दे मी करते. तर अगं आता मुली लग्न झाल्यानंतर मुली जेव्हा मदतीसाठी नसतं यायचं तर आरामासाठी यायचं, माहेरपणासाठी यायचं असतं, असं आई सांगते इथे नंदिनीला. आणि आई विचारते, तुमच्यात काही झालंय का गं? नाही म्हणजे आरुषी जेव्हा आली होती रूममधून तेव्हा तिचा मूड काही ठीक नव्हता. तर नंदिनी म्हणते की अगं ते ना ते नाही असं म्हणून सांगते. हा म्हणजे ती आता आरू आणि काव्याची लुटूपुटूची भांडणं माहिती आहेत ना तुला, तशीच भांडत होती ती असं म्हणून. आणि मग म्हणते, हा आणि आत्ता आठवलं मला, आम्ही दोघी यांनी आरूला फोन नाही ना केला म्हणून ती रागावली आमच्यावर वगैरे असं म्हणजे सर्वासर्व करून सांगत असते. आणि मग आई म्हणते, नंदिनी सगळं ठीक आहे ना गं असं विचारते बरं का नंदिनी आता नंदिनीला. आणि म्हणते मला ना काल रात्री झोप आलीच नाही असं सांगते पुढे. अगं मग आणि असं वाटतंय की आता इथून पुढे कधी शांत झोप लागणारच नाही असं आता आईने म्हणते. आणि मग म्हणते, आई प्लीज अगं तू एवढं काही म्हणजे असं असं म्हणू नकोस, तू नको एवढा विचार करत जाऊस असं म्हणते. मी खरं सांगू का, सगळं ठीक होईल. विक्रम काका, मानिनी काकू दोघे इतके समजूतदार आहेत किंवा समजून घेतात आम्हाला. आणि मग वसुताई आणि रम्या असा प्रश्न विचारल्यानंतर आता नंदिनी काय उत्तर देते बघा हा प्रेक्षकांनो. नंदिनी म्हणते, आई आता एकाच ताटातल्या सगळ्या भाज्यांची चव जर का एकसारखी अशी असेल कशी असेल असा प्रश्न विचारते. आणि तसेच एका घरातली सगळी माणसं एकसारखी नसतीलच ना असं म्हणते पुढे. मग त्याच्यानंतर तू खूप समजूतदार आहेस ग नंदिनी असं इथे आई म्हणते. आणि म्हणते काळजी काव्याची वाटते असं सांगते पुढे. आल्यापासून माझ्याशी एक शब्दही धड बोलली नाही ग ती असं म्हणून म्हणते बिचारी आई ग. खरं बिचारी काव्यासुद्धा आहे प्रेक्षकांनो. आणि मग इकडे का नंदिनी म्हणते, खरं सांगू का, सध्या काव्याच्या कानावर आपल्या कुणाचेच आवाज पोचत नाही आहेत, आपल्यापैकी कुणाचेच आवाज पोचत नाही आहेत असं ती म्हणते. मला वाटतं की आता ह्या परिस्थितीत तिने स्वतःच स्वतःला शांत केलं पाहिजे किंवा तिचं तिनं स्वतःचं स्वतः शांत होणं खूप गरजेचं आहे असं ती म्हणते. काय काव्या खरंच शांत होईल का? आणि तर नंदिनी म्हणते, पण तरीही तू काही काळजी करू नको, मी आहे ना, मी काव्याचा हात कधीच सोडणार नाही असा विश्वास दिलेला आहे नंदिनीने आईला. आणि म्हणते तू फक्त तुझी काळजी घे वगैरे असं समजावते छान. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर काव्याला मगाशी नंदिनीचं जे काही बोलणं होतं ते आठवतंय की लग्नात त्यांनी जे काही केलं त्याच्यासाठी खरंच हॅट्स ऑफ. लग्नाआधी मी कधी बोलले नाही त्याच्याशी, पण आता म्हणजे त्यांनी जे काही केलं त्यामुळे रिस्पेक्ट तेवढा वाढला आहे त्या एका गोष्टीमुळे. आणि इकडे काव्या काय करते बघा प्रेक्षकांनो, तिचा जो काही गिफ्ट बॉक्स असतो, जो जीवाने तिला गिफ्ट्स दिलेले असतात ते सगळे गिफ्ट्स इथे उघडून बसते आणि डोळ्यातनं पाणी येते तिच्या झरझर म्हणजे. आणि बॅकग्राऊंडला गाणं पण लागलं आहे, दाटला का अंधार काळोखी जीव पेटला. खूप इमोशनल सीन असा दाखवला आहे प्रेक्षकांनो हा. त्यामुळे जास्त असं म्हणजे काव्या रडताना असं जास्त बोलू वाटत नाही. जे काही म्हणजे ग्रीटिंग्स असतील त्या सगळ्या गोष्टी, बाहुलीचं किचन असेल, बुके देतानाचं जे काही असेल ते सगळे क्षण तिला इथे आठवत आहेत. त्या सगळ्या गिफ्ट्सवरनं ती प्रेमाने हात फिरवते आणि म्हणजे असं सगळ्या सगळ्या गोष्टी अशा खूप प्रेमाने बघते. दोघं एकमेकांना I love you म्हटलेलं ते आठवतंय, मी तुला सोडून कधीच कुठे जाणार नाही, मी तुझ्यासोबत कायम आहे वगैरे जे काही बोललेलं असतं प्रेमात असताना, रिलेशनशिपमध्ये असताना, ते सगळं तिला आठवतंय आणि ती खूपच रडते. पेंडंट असेल किंवा I love यूचं किचन असेल ते सगळं आठवतंय. पण तेच बघत असताना तिला हेही आठवतं की कसं त्याने म्हटलं असतं की आता तुझा माझ्यावर काही हक्क नाही आहे किंवा आपल्या जे काही होतं ते सगळं संपलं आहे आणि दोघांचा एकत्र असलेला फोटो, हे सगळे प्रसंग तिला आठवत आहेत. तर इकडे मावशी येते आता वेफर्स खात खात रम्याच्या रूममध्ये आणि म्हणते ह्या दोघी बहिणी घरात नाही आहेत ना तर कसलं मस्त वाटतंय वगैरे. ती म्हणते का त्या खातात का तुला असं रम्या विचारते आणि ती म्हणते त्या काय मला खात नाहीत, अगं पण ती नंदिनी सतत आपली बर्फासारखी थंड असते असं म्हणते आणि तिच्या त्या थंडपणाची मला आता भीती वाटते वगैरे असं सांगते. मग रम्या कशी बघते बघा तिच्याकडे. आणि मग त्याच्यानंतर ती मावशी म्हणते पुढे ती काव्या सतत आपली चिडचिड कटकट, दोघी वैताग आणलाय दोघींनी, कसाच दोघी नाही आहेत, कसं मस्त आज शांत वाटतंय. आणि मग रम्या म्हणते शांत नाही भकास वाटतंय. का का म्हणजे काय, माझा पार्थ सुद्धा गेलाय तिथे मावशी असं म्हणते. आणि पार्थ आणि जीवा पोचले असतील आता तिथे, माझ्याबरोबर लग्न झालं असतं तर पार्थ आता इथे माझ्यासोबत बाजूला बसून जेवत असता. मग लगेच मंजू मावशी म्हणते ह्या घरात गृहप्रवेश तूच केला असता आणि लग्नाचे फोटो पण तुझे आले असते असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो रम्याला इथे आयडिया सुटते आणि म्हणते करेक्ट करेक्ट बोलतेस तू. आणि आता काव्याला मला आता टेन्शन आलं होतं की काय करायचं, काव्याला तिकडे गेल्यानंतर मन बदललं तर, पण आता तू जे काही बोललेस त्यामुळे तू आता पॉईंट्स दिलायत. आणि मग ती काय करते, तुझा फोन दे असं म्हणते. अगं पण तू काय काय करते, थांब जरा असं म्हणते. आणि लग्नाचे जे काही फोटोज होते ते सगळे फोटोज इथे पाठवून देते, म्हणजे पार्थ आणि काव्याच्या लग्नाचे पाठवते. आणि म्हणते काव्याच्या मनाविरुद्ध झालेला तो प्रसंग तिने विसरता कामा नये म्हणून पाठवते. आणि इकडे प्रेक्षकांना आता काव्या जीवाच्या आठवणीत आहे, तर इकडे रम्याने तिला तिच्या आणि काव्याच्या म्हणजे काव्याच्या आणि पार्थच्या लग्नाचे फोटो पाठवलेत. आणि तो फोटो बघून परत काव्या आपली अँग्री यंग मोड ऑन करते. तर रम्या म्हणते ती आग आहे ना, तर त्या आगीमध्ये थोडं थोडं तेल आपण ओतत राहायला हवं असं तिच्या मनात चाललंय की सतत संतापलेली हवी तरच ती लग्न मोडायचा विचार करेल ना, असा आता रम्याचा डाव आहे. काव्या म्हणते काय मूर्खपणा लावला हा सगळा, हे माझे आणि जीवाचे फोटो असायला हवे होते असं म्हणते ती इकडे. आणि परत चिडते आणि म्हणते ते काही नाही, मी आत्तापर्यंत जे झालं ते झालं, पुढचे फोटोज माझे आणि जीवाचेच असले पाहिजेत असं ती म्हणते. आता मला काहीतरी ठोस पाऊल उचलायलाच लागेल असं आता तिनं ठरवलंय. आता बघूया उद्याच्या भागात काय होणार आहे ते. तर आरुषी ते सारू म्हणते मला, म्हणजे नंदिनी म्हणते मला तुझ्या मिठीत तुमच्या मिठीत द्या. तर काव्या म्हणते आता आधीसारखं काही राहिलेलं नाही आहे म्हणून. आणि तोपर्यंत इकडे आता आई आली आहे का खाली, सगळे तुझी वाट बघतायत म्हणत. आणि ताईनं केलं ॲक्सेप्ट तर तू कर. आणि प्रेक्षकांनो, आईसमोर जीवाचं आणि काव्याचं नातं आलेलं आहे. आता पुढे काय होणार, इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.